नमस्कार. मी आज एक व्हिडिओ पाहिलं आहे आणि मला खरोखर आश्चर्य वाटतं आणि दुःखही होतं आहे की लोक राजकारणासाठी किती खालच्या लेवलला जाऊ शकतात. ते काही पण असत्य खोटं बोलू शकतात आणि रडून बोलू शकतात. आणि त्या असत्यला जर लोकांनी सत्य म्हणून स्वीकार केलं तर या जगातनं सत्य लुप्त होऊन जाईल. मला संजनाला सांगायचं आहे की संजना, मला तुझ्या जागेवरती आणलं नव्हतं, तुला हा लग्न नको होतं म्हणून मला आणलं होतं. आणि ह्याचं तुला बाहेरनं पण जाणून घ्यायची गरज नव्हती, कारण जेव्हा मला पहिल्यांदा हर्षवर्धननी आणि त्याची आईनी लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता, मी सर्वात पहिले तुला भेटून तुला सांगितलं हे की जर तुमचं जमत असेल तर तुम्ही जमवून घ्या, मला याच्या तुमच्यामध्ये येण्याची काहीच गरज नाही आहे. पण तू काहीच केलं नाही आणि त्याच्यानंतर पण तू काहीच केलं नाही. 5 वर्ष तू काहीच केलंच नाही, एकदा पण मला विचारलं नाही. किंवा इथे जेव्हा कन्नडला घर भेटलं नाही, इथे ते सगळे राहायला आले होते, आदित्य पण राहायला आला होता इकडे, तर तू एकदा पण त्यांना कोणालाही विचारलं नाही, आदित्यला सुद्धा विचारलं नाही की तू का राहतो इकडे, ती कोण आहे, ती का सगळं बघते, तिने का घर बघितलंय, ती का एवढं खर्च करते, कोण आहेस ती, एकदा पण विचारलं नाही. जेव्हा आम्हाला आमच्यावरती 307चा गुन्हा दाखल झाला, हर्षवर्धनला मारायला जीवे मारण्याचे प्रयत्न झालं, त्याला तुरुंगात ठेवणं आला होता 2 महिने, तेव्हा एकदा पण तू बघायला सुद्धा आली नाही. तेव्हा पिशोर ग्रामपंचायतची इलेक्शन जास्त महत्त्वाची होती. म्हणजे इलेक्शनसाठी आपण नातं कसं काय सोडू शकतो? आदित्य सगळे पैसे माझ्याकडनं घेत होता. तुरुंगात हर्षवर्धनला काढण्यासाठी 1-2 हजार नाही, लाखो रुपये लागले होते आणि 1-2 लाख पण नव्हते, भरपूर पैसे होते. सगळे पैसे त्यांनी माझ्याकडनं घेतले. तेव्हा तू का नाही विचारलं आदित्यला, तुझाच मुलगा आहे ना, की आदित्य तू तिच्याकडनं का पैसे घेतोय, कोण आहे ती, मी करेल सगळं, मी बघेल. जर तू बघितलं असतं ना, मी खुशाल पाऊल मागे घेतलं असतं. मला तुमच्या मध्येच येण्याची काहीच गरज नव्हती आणि काहीच इच्छा पण नव्हती. जेव्हा वारंवार हर्षवर्धनवर खोटे गुन्हे दाखल झाले तेव्हा त्याची आई मला म्हटली की आत्ता जर तू लग्नासाठी हो म्हणणार नाही तेव्हा तर माझ्या मुलाला मारून टाकतील. आणि तेव्हा मी कन्नडला आले होते. जेव्हा मी पहिल्यांदा कन्नडला आले होते तेव्हा पण आमचं लग्न झालं नव्हतं. का नाही तू मला विचारलंस की कुठल्या हक्काने आलेत, का आली आहेस तू इकडे, आणि मी आहे बायको आणि मी बघेल सगळं, का नाही विचारलंस तू? आज जे तू म्हणते रडून लोकांना की माझ्या जागेवरती आणलं, मला इतकं कष्ट झालं, तुला झालं किंवा नाही झालं हे मला माहीत नाही, पण जे माझ्यासमोर सत्य घडलंय ते मी नक्कीच सांगेल. आणि एवढं कष्ट होतं ना तर सोडून द्यायचं. आपली संस्कृती आहे की जेव्हा नवरा बायकोचं जमत नाही तर घरातले मोठे बसतात आणि जमवून घेतात. पण तुझ्या वडिलांनी एवढे ते म्हणजे पंतप्रधानाकडून तुझ्यासाठी तिकीट आणू शकतात, तर एकदा फोन तुझे आई वडील हर्षवर्धनच्या आईला करू शकत नाही की हे काय चालू आहे, कोण आहे ती बाई?
का आली आहे ती कन्नडला? एकदा पण आला नाही फोन. मागे पिशोरचे सगळे भाऊबंद गेले होते भोकरदनला की जमवून घ्या, पण जमवून दिलं नाही. अरे कन्नडचे महाराज त्यांनी सुद्धा फोन केलं होतं की ताई, हर्षवर्धननीच घर बांधलंय आणि त्यांना राहायला जागा नाही, कमीत कमी त्या म्हातारीला तरी तुम्ही घरात ठेवा. हर्षवर्धनचं बांधलेला घर आहे, त्याच्यासाठी आईसाठी वेगळं रूम आहे, तिथे तरी तुम्ही आईला राहू द्या. पण ते पण तुम्ही राहू दिलं नाही. हे आहे का आपली संस्कृती? आज तू संजना हर्षवर्धन जाधव लिहिते, पण फक्त नावासाठीच, फक्त राजकारणासाठीच. पण जर जर संसारच नाही आहे, जर लग्नच नाही आहे, जर तो माणूसच नाही, तर त्याचं नाव ठेवून काय उपयोग आहे? आज मी पण म्हणू शकते की मला लग्न करून आणलंय, मी पण ईशा हर्षवर्धन लावून मग राजकारणात उतरेल. पण लग्नाचं महत्त्व आहे, त्या माणसाचं महत्त्व आहे, ते नावाचं महत्त्व नाही आहे. पण सगळंच राजकारणच आहे का? आणि राजकारणासाठी आपण काही पण म्हणणार का? काही पण करणार राजकारणासाठी? म्हणजे मला मला अत्यंत आश्चर्य वाटतंय की माणूस काही पण म्हणू शकतंय. जर जर माणूस रडला म्हणजे सत्य म्हणतोय असं नाही आहे. एवढा त्रास होता ना तर सोडून टाकायचं. तो म्हणत होता की सोडून द्या, एवढं मी वाईट आहे तर सोडून द्या मला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण राहायचं पण आणि त्याच्या विरोधात पण जायचं, त्याचंच नाव वापरून त्याचंच विरोधात जायचं, हे कुठली संस्कृती आहे मला पण जाणून घ्यायचं. लोकांना मी एकच सांगेल की अश्रूवर तुम्ही भ्रमित होऊ नका, जे सत्य आहे ते बघा. धन्यवाद.